सिद्धार्थ काळे, आपण बघत आहात DIVYA SAMRAT TIMES news. मी आज जानूपाडे या ठिकाणी आहे. या ठिकाणी अ, आज अ, भगवान अ, म, हनुमान यांची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. आपण बघू शकता त्या ठिकाणी अ, मंत्रोच्चारासह या ठिकाणी अ, अ, हनुमानाची मूर्तीची प्रतिष्ठापना चालू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी खूप अ, जबरदस्त असं नियोजन केलं गेलेलं आहे. या ठिकाणी अ, हवन करून मंत्रोच्चारण चालू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अ, बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व अ, अ, श्रीराम भक्त, हनुमान भक्त या ठिकाणी आलेले आहेत. मो मोठ्या अ, आसपासच्या परिसरातून देखील या ठिकाणी अ, श्रीराम भक्त आलेले आहेत. अ, प्रभू श्रीरामाच्या अ, जानेवारीमध्ये बावीस तारखेला अ, अयोध्यामध्ये म मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि त्या अनुषंगाने हे अ, बऱ्याचशा म्हणजे आता हे ब- श्रीराम भक्त आहेत यांच्यामध्ये अ, उत्स्फूर्त असे भा भावना न- निर्माण होत आहे आणि अ, श्री प्रभू श्रीरामाचे दूत व- म्हणून हनुमान यांना ओळखले जाते. आपण या ठिकाणी अ, य- तुम्हाला दाखवतो मी समोर येऊन अ, की कशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केली गेलेली आहे. या ठिकाणी अ, हे हन हे देवीचं मंदिर आहे आणि अ, इथल्या लोकांचं म्हणणं आहे की बऱ्याच वर्षापासून अ, या ठिकाणी हे मंदिर आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अ, हे अ, म- प्रभू हनुमानाचं या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली गेलेली आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केली गेलेली आहे आणि इथे अ, भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. या या ठिकाणी जानूपाडा आहे आणि जानूपाड्याच्या लगत हे या ठिकाणी हे डोंगर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे अ, हा उत्सव साजरा होत आहे. आपण अ, या येथील स्थानिक रहिवाशाशी आणि इथल्या म- पुजारी आपल्यासोबत या ठिकाणी या म- मंदिराचे जे पुजारी आहेत त्या- त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. आपका नाम क्या है?
वीरेंद्र कुमार मिश्रा।
अच्छा पुजारी जी, ये म- यहाँ पर क्या आज अ, प्रभु हनुमान की अ, मु- स्थापना हो रहा है, क्या बताएंगे ये मंदिर कब से है यहाँ से?
हनुमान जी का स्थापना हो रहा है जी। ये चालीस साल मंदिर हो गया जी।
चालीस साल हो रहे हैं। अच्छा, क्या बताना चाहोगे यहाँ पर म, म, मूर्ति का स्थापना हो रहा है, क्या कैसा वातावरण कैसा है यहाँ पर?
है, ठीक है। यहाँ का ये दरवाजे साहब करा रहे हैं और बहुत खुशी हो रही है हम लोगों को।
हम्म,
और ये मंदिर चालीस साल का, अब आज तो कोई प्रगति नहीं हुआ था, लेकिन अब प्रगति हो गया ऐसा उम्मीद है।
अच्छा, आप यहाँ से यहाँ पर कितने साल से सेवा कर रहे हैं?
आज तीस साल।
तीस साल से आप यहाँ पर सेवा कर रहे हैं.
जी।
अभी अ, जनवरी में अ, अयोध्या में स- प्रभु श्री राम का मंदिर का अ, लोकार्पण हो- होने होने जा रहा है, उस धरती पर आप आपको अ, क्या कहना चाहोगे?
हो जाएगा तो ठीक है ना, बहुत बढ़िया है और बड़ी खुशी की बात है। हाँ, जो है कोई एक ना लाइट का सुविधा है, ना पानी का सुविधा है, ना रास्ता, कुछ भी अभी नहीं हो रहा है यहाँ पर। और बहुत लोग नेता आए चले गए, लेकिन कुछ कोई कर नहीं रहा है अभी तक।
त्यांचं म्हणणं आहे की ती चाळीस चाळीस वर्षापासून या ठिकाणी हे मंदिर आहे, परंतु या ठिकाणी लाईट पाण्याची व्यवस्था नाही. तरी देखील या ठिकाणी हा जंगल डोंगराळ भाग असल्याकारण जो डोंगर जंगल जंगल भाग आहे आणि या ठिकाणी ते या ठिकाणी सेवा करतात आणि ते एकटेच या ठिकाणी राहतात.
और मैं यहाँ अकेला रहता हूँ।
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी महिला देखील या ठिकाणी आपलं श्रमदान करत आहे. या ठिकाणी जेवण बनवायचं क कार्य या ठिकाणी मोठ्या जोमाने सुरू आहे. आपण या या जी सेवा करत आहे या महिला यांचे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या इकडे स्टॉप करके स्टार्ट स्टार्ट करने का. अ, क्या बताएंगे आप, यहाँ पर मूर्ति की स्थापना हुई हो रही है और आप यहाँ पर सेवा दे रहे हो, क्या बताना चाहोगे?
जय श्री राम। सबसे पहले जय श्री हनुमान जी की जय। बहुत अच्छा लग रहा है, मतलब स्थापना में हम लोग सब अपने परिवार जैसा सब जुटे हुए हैं और मतलब शहर में भी गांव जैसा माहौल देखने मिल रहा है। इससे हम लोग बहुत सभी परिवार जैसा जुट के खुश हूँ और अच्छा आनंद आ रहा है।
ये म, ये मंदिर कितना साल हो रही है यहाँ पर ये मंदिर स्थापित हुआ है?
स्था मंदिर तो देवी माँ का बहुत ही पुराना है, पर वो देवी माँ में इतना शक्ति है क्या, उसके बाद हाँ यहाँ पे बजरंग बली को भी बिठाना सब कोई मतलब इच्छा हुआ और अभी उनको भी हनुमान जी को भी बिठाया गया है और उनके देवी माँ के ही भक्ति से यहाँ पे सब कोई जुटे हैं और साथ में अब बजरंग बली भी है तो अब और भी आनंद आने वाला है।
अभी जनवरी बाईस तारीख को प्रभु श्री राम का अयोध्या में लोग मंदिर का लोकार्पण हो रहा है, उस उसके बारे में आप क्या कहना चाहोगे?
जी जी जी। उसके बारे में तो मतलब अ, मतलब शब्द नहीं है क्या, पूरे देशवासी इतने खुश हैं क्या, मतलब उसके बारे में बताना मुश्किल है। क्या ऐसा लग रहा है क्या प्रभु श्री राम जी जैसे अयोध्या लौट के आए थे वैसा हमारे देश में फिर से उमंग और ये है। हम हम लोग ने सोचे हैं कि अभी दिवाली में तो दीपक जलाना है, हमारे मोदी जी भी ऐसा बोले गए हैं, पर हम लोग दिवाली से भी ज़्यादा उमंग से घर को सजाने वाले हैं और बहुत ही धूमधाम से सभी दिवाली जैसा ही आनंद उस दिन लेने वाले हैं।
आपका नाम क्या?
जी, मेरा नाम पुनीता चौधरी और मैं।
आपल्यासोबत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे माजी वार्डाध्यक्ष लकी यादव देखील आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहे.
काय सांगणार आता या ठिकाणी मोठ्या भव्य दिव्य अशा पद्धतीने या ठिकाणी हा मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम चालू आहे, काय सांगणार?
खूप चांगलं आहे. हिंदुत्वाची लाट इथे आली आहे. खूपच जुना इथे मंदिर आहे हे आपल्या छिन्नमस्तानी माताचा. ते बाजूला हनुमानजीची मूर्ती होती, ते खंडित झाली होती दोन वर्षापूर्वी. आता त्याची स्थापना चालू आहे. हे जमावडा तुम्ही बघून तुम्हाला दिसत असेल की काय इथे चालू आहे. खूप चांगले पूजा चालू आहे, भंडारा चालू आहे. खूप चांगलं नियोजन केलं आहे इथे.
पंडितजीने त्यांच्या एका अडचणी देखील सांगितलेलं आहे. चाळीस वर्षापासून, चाळीस ते पन्नास वर्षापासून या ठिकाणी मंदिराची स्थापना झालेली, परंतु अद्याप या देखील या ठिकाणी लाईट पाण्याची सुविधा नाही. एका राजकीय प- पार्टीचे सदस्य म्हणून आपण यापुढे काही मंदिराच्या अ, सुखसुविधेसाठी काही प्रयत्न करणार आहात का?
आम्ही प्रयत्न खूप चालू आहे, आमचा नाही सर्वांचं चालू आहे. पण ते वन विभागात खात्यात येतात म्हणून वन विभागात खूप असे आदिवासी बस्ती आहे, तिथे पण लाईट आणि पाणीची असं प्रॉपर सुविधा नाही. ते बोरवेलच्या व्यवस्था आम्ही इथे गावात केलं आहे आदिवासी पाड्यात, पण इथे प्रॉपर लाईट मीटरची व्यवस्था नाही आहे. सोलारचे आपण इथे प्रयत्न करू.
आजच्या जानेवारीमध्ये, आता येणाऱ्या जानेवारी बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे, काय सांगणार त्या संदर्भामध्ये?
ते शुभेच्छा सर्व हिंदू बांधवांना. आम्ही जे तिथे नाही जाऊ शकत ते आपण इथे आपले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हे सगळे आपले कार्यकर्ता इथे मिळून सर्वांना इथे जागृत करण्याचा चालू आहे की आपण त्या तारखेला आपल्या घरचं बाहेर ते एक दिये लावून ते म्हणजे ते जल्लोष करू आपण. आणि जे आज आपले आजूबाजूचे परिसर आहे तिथे जे जिथे तरी मंदिर आहे तिथे जाऊन आपण सुंदरकांड आणि जे काही असू आपण एक धार्मिक कार्यक्रम करू, अशी आपले चालू आहे प्रयत्न.
या ठिकाणी सा लकी यादव यांच्या प्रतिक्रिया होत्या. अ, येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते या मंदिरासाठी अ, सुखसुविधेसाठी प प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत अ, शिवाजी गणगाव आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगणार?
जय श्रीराम.
आजचा कार्यक्रम सोडून द्या, आजचा कार्यक्रम आणि अ, येणारी पुढची रूपरेषा काय असणार आहे?
आज आजचा कार्यक्रम हा असा भव्य दिव्य स्वरूपात आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहे आणि इथून पुढेही असाच सगळ्यांना मेसेज जाईल की चांगल्या प्रकारे भरपूर भरपूर जनसंख्या यावी आणि असा मोठा मोठा कार्यक्रम व्हावा. येत्या बावीस तारखेला श्रीरामाचे उद्यापन होणार आहे अयोध्यामध्ये. तर त्यासाठी आम्ही काय करणार आहे, ज्यांना तिकडे जात जाणं होणार नाही आम पब्लिकला, तर त्यांनी आपल्या आपल्या घरामध्ये दिव्यार्पण करून स्वतः आरती वगैरे करून आणि सुंदरकांड अशा अशा प्रकारे एक प्रोग्राम घेणार आहेत. सगळ्यांना हाच मेसेज आम्ही घरोघरी सांगतो आहे. आणि येत्या पंधरा तारखेपासून अ, जो अक्षदा आलेला आहे तो वाटपण्याचा कार्यक्रम आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन, हिंदूंच्या घरी घरो घरोघरी जाऊन आम्ही ते अक्षदा वाटपण्याचा कार्यक्रम करणार आहोत. अशा प्रकारे भरपूर आम्हाला अ, चांगलं पण वाटतं आहे आणि असं हिंदू जागृत होतं आहे, ते आम्हाला सगळ्यात मोठा मेसेज आहे की आपला हिंदू कुठेतरी आत्ता आत्ता होऊन जागृत होत आहे, तर हा सगळ्यात मोठा मेसेज आहे.
या ठिकाणी आता भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे आणि सर्व आपल्या अ, म- प्रस महाप्रसादाचा या ठिकाणी म- आनंद घेत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी देखील या ठिकाणी अ, अ, सेवा देण्याचं काम केलेले आहे आणि ये- जानेवारी महिन्यामध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिराचं लोकार्पण होणार आहे. पूर्ण देशामधून अ, हे अ, त्या मंदिरासाठी अ, मंदिराच्या इथे जाणार आहेत. पूर्ण देशामधून, संपूर्ण देशामधून लोक तिथे जाणार आहे आणि आप प्रत्येक ज्या व्यक्तीला, ज्या अशा भक्ताला अ, प्रभू श्रीरामाचं दर्शन घेता येत नाही, त्यांना घरी राहणं घरी राहूनच त्या ठिकाणी अ, भजन कीर्तन करण्याचं अ, सांगितलेलं आहे. पूर्ण दिवाळीसारखा म माहोल असणारा माहोल असणार आहे. अशा पद्धतीने अ, लोकार्पणाचा कार्यक्रम असणार आहे. कॅमेरामॅन.